जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. पुढील 24 तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता मात्र आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळेच तुम्हाला पुढील हवामान अपडेट हे वेळेवरती मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खानदेश भागाकडे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या 4 जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच कोकण भागाकडे पाहायला गेलो तर ठाणे, पालघर, मुंबई शहर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मात्र मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर या 6 जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड वातावरण ढगाळ राहून देखील जोरदार पाऊस होऊ शकतो. आणि विदर्भामध्ये अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या 11ही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.